अारळा येथील अतिक्रमण काढण्याबाबत दिरंगाई होत असल्यानं येथील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलंय. शिराळा तालुक्यातील अारळा येथील राज्यमार्ग क्रमांक 158 रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या 40 दिवसांपासून अारळा इथं ठिय्या आंदोलन सुरू होतं. अतिक्रमण काढण्याला सुरुवात करून नंतर काम बंद करण्यात आलं होतं. ते काम पुन्हा सुरू करावं या मागणीसाठी अारळा ग्रामस्थांनी बुधवारी शिराळा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला तहसीलदार दीपक शिंदे, काँग्रेसचे सरचिटणीस सत्यजित देशमुख, सहाय्यक अभियंता संजय दाभोळे यांनी भेटी दिल्या. यावेळी डॉक्टर भारत पाटणकर म्हणाले की जोपर्यंत अारळा येथील अतिक्रमण काढण्याचं काम गतीनं सुरू होत नाही तोपर्यंत येथील ठिय्या आंदोलन सुरूच राहणार आहे.
ठरलं होतं आणि तसं पत्र देण्यात आलेलं आहे की उद्यापासून थांबलेलं काम, अतिक्रमण हटवून रस्ता करण्याचं काम हे उद्या सकाळपासून चालू होणार आहे. पोलीस प्रोटेक्शन गरज पडली तर पोलीस प्रोटेक्शनमध्येच करावं लागणार आहे. ते काम उद्यापासून चालू होणार आहे.
काम गुरुवारपासून सुरू करण्याचं लेखी आश्वासन तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागानं दिलं असल्यानं या आंदोलनाची तीव्रता कमी करून आंदोलनस्थळी 20 लोक राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या आंदोलनामध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.